यादी वाचू काय?
विमाननगर परिसर
हे शांत बसा.
लेट नाईट आहे, the mafia आहे, एजंट जॅक्स आहे, बॉलर आहे, टू बी एच के, दी मोरा आहे, मिलर आहे, टीप आहे, बॅकस्टेज आहे आणि असे अनेक जवळजवळ सत्तर लाखाच्या पेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात. तुमच्या वसुल्याची नावं घेतो बघा. पहिला आहे कॉन्स्टेबल सुर्वे, पडवळ, बाळासाहेब राऊत, राहुल रामनाथ आणि सुप्रिटेंडेंट चरण आपलं चरणसिंग राजपूत. हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले धंदे. पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवानगी हिंदुसेना दिल्या तर तुम्ही चालवले कसे? हे पब चालले कसे? आणि या पबमध्ये तुम्ही जे नियमावली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालतात. तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी. आणि तुम्ही जे करताय ना ते चुकीचं करताय, तुम्हाला आम्ही बोलायला आलोय. आता आम्ही सरळ बोलतोय, याच्या पुढे सरळ बोलणार नाही. आमच्यावर काय ऍक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ द्या, पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना, नागरिकांना, आमची मुलं नसताना आपण होऊन देणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करताय ताई, प्रत्येक ठिकाणी यांची वसुलीची यादी ही आणि माझ्याकडे व्हिडिओ आहेत तुमच्याकडची लोक पैसे घेताना, ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा की आमचं काम किती व्यवस्थित चाललंय. आणि आम्ही आता गप असणार नाही. आम्हाला पोलिसांनी काय करू द्या, गव्हर्नमेंटनी काय करू द्या, आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आहेत, आम्ही रस्त्यावर उतरणारे. सुषमाताई आहेत, मोहनदादा आहे, गजा भाऊ, आम्ही सातत्यानं समाजाच्या हिताचं काम करेल. साहेब, तुमच्याकडे आम्ही चहा प्यायला कधी आलो नाही, तुम्हाला विचारणार.
ही सगळ्या माध्यमांच्यासाठी एकदा यादी मोठ्यानं वाचली पाहिजे. Late night the roof top वाले, the mafia एक लाख रुपये, एजंट जॅक्स प्रत्येकी आउटलेट पन्नास हजार, टोटल दहा ते बारा आउटलेट, बॉलेर दोन लाख महिना, टू बीएचके एक लाख, राजबहादूर मिल्स, दी मोरा एक लाख, राजबहादूर मिल्स, मिल्स एक लाख, राजबहादूर मिल्स, टीटीएफ रूफटॉप पाच हजार बानेर, बँक स्टेज नव्वद हजार, विमाननगर अँड नॉर्थ वॉर्ड. त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी पन्नास हजार, जिमीदा धाबा पन्नास हजार पाषाण, टोनीदा धाबा पन्नास हजार, आयरिश चाळीस हजार, टल्ली टून्स पन्नास हजार. यासोबतच ॲटमॉस्फिअर साठ हजार, रूड लॉज साठ हजार, the tipsy horse साठ हजार, टेन फॉरेस्ट रेस्टो बार पन्नास हजार, चोवीस two B H K sorry twenty four K Balewadi Viman Nagar Senapati Bapat road दीड लाख, कॅफे सोहो सीओ टू हॉटेल भूकंप एक लाख महिना, कोकोरिको हॉटेल भुगाव एका.